शेतकरी भरपूर दाणेदार सोडता, बाकीचे लिक्विड खतं सोडता. काय फरक आहे कार्बन आणि बाकी लिक्विड खतांमध्ये?
आता लिक्विड खताचं जर घेतलं तर ते तात्पुरतं सलाईनचा प्रकार येतो.
बरोबर आहे.
आज दिलं, 2 दिवस तुम्हाला राहणार आणि त्याच्यानंतर त्याचा रिझल्ट कमी होणार.
हम्म.
तसं आपलं ऑर्गॅनिक कार्बन आहे, कमीत कमी 20 दिवस 15 दिवस तर ते तुमच्या झाडाला डंक लागून देत नाही. अजून काय पाहिजे कमी खर्चामध्ये? 20 दिवस आपल्याला प्लॉटला सांभाळतं ते.
डायरेक्ट.
डायरेक्ट.
ते पण 2 लिटर मध्येच.
2 लिटरमध्ये एकदम कमी खर्चामध्ये ना. आणि तुम्ही 20 दिवसामध्ये हे ऍप्लिकेशन सोडा, किती आपलं किती रुपयाचं होतंय ते.
खर्च आहे. म्हणजे
हा फरक तुम्ही जर कॅल्क्युलेशन केलं तर ह्या खर्चाच्या तुलनेत तो खर्च अधिक आहे.
मुळी वगैरे आज एकदम चालू आहे.
मुळी चालू आहे, प्लॉट एकदम असा आहे, तुम्ही बघू शकता.
इथं जर बघितलं पान बिन बघा ना, एकदम फ्रेश आहे. हे बघा ना, तरी किती फळ असतील हो प्रति झाड? किती फळ असतील तरी? 200, 250, 300?
हो असेल 200 फळं असेल ना.
डायरेक्ट 200 फळ प्रति.
हो, 150-200 फळं.
किती टक्के खर्च कमी आहे या तंत्रज्ञानाचा तरी?
निम्म्याला निम्मा. हा जर लाख रुपये केला ना, जरी तुमचं तंत्रज्ञान एक 8 15-15 दिवसाच्या गॅपनी वापरत राहिलं, स्प्रे म्हणा, तुमचे खालून ऍप्लिकेशन असतील ते म्हणा, तर निम्म्याला निम्मा खर्च वाचल.
डायरेक्ट 50 टक्के. हा. डायरेक्ट.
निम्म्याला निम्मा. हो, अहो, माझं जातात मी, मला महिना झाला असेल का मी दुसरं कोणतंही खाणं सोडलं नाही अजून.
काय बोलताय?
हो, आणि त्याच्या अगोदर आहे ना, मी जे सोडलं असेल ते कोणी सोडलं नसेल. म्हणजे जे एक्सपोर्टचे जे लोक खाणे देतात ना, ते आम्ही याला दिले खालून.
म्हणजे सर्व प्रकारचे प्रोडक्ट्स वापरून तुम्ही थकले ते डायरेक्ट.
असं द्यायचं, पण असं लगेच कंपनी सांगते ना तुम्हाला 15 दिवसाचा रिझल्ट चालेल बा, एखादा स्प्रे जर आपण केला तर 15 दिवसापैकी तो 5 दिवस जरी टिकला तरी खूप झाला आपण म्हणतो, पण नाही ना त्याचा रिझल्ट पाहिजे तसा.
हो ना.
हो.
अच्छा, म्हणजे आता इथून पुढे तुम्ही 100% हेच तंत्रज्ञान वापरणार का?
हेच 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 हेच. एवढ्या परिसरामध्ये एकमेव मी आहे की हे मीच वापरलंय. मी तुमचे व्हिडिओ बघून, पिंपळगावचा व्हिडिओ बघून प्रतापराव निखाडे म्हणून आहे, त्यांना मी फोन केला, त्यांनी मला बरोबर माहिती दिली, तुम्ही वापरा म्हणे भाऊ, जर तुम्हाला रिझल्ट नाही मिळाला तर माझ्या घरी आणि पैसे घेऊन जा.
हा हा. निखाडे. हम्म. हम्म. <laughs>
मग याच्या पलीकडे काय करायचं म्हणलं, चला आपण थोडे पैसे डावाला लावू आणि वापरून बघू. वापरल्यावर मला 6व्या दिवशी बरोबर रिझल्ट मिळाला, जसं कंपनीने दिलं तसंच. नाही तर इतर रासायनिक वापरून तुम्ही 20 दिवसानंतर तुम्हाला 20 दिवसापर्यंत याचा रिझल्ट मिळतो अशी कंपनी सांगते, आणि 20 नाही 20 मिनिटामध्ये त्याचा रिझल्ट नाहीसा होतो, काही मिळत नाही.
हो.
कुठल्याही रासायनिक औषधाचं हे घ्या, जास्त काळ काय त्याचं हे चालत नाही, रिझल्ट काही मिळत नाही. पण ऑर्गॅनिक कार्बन हे असं आहे की तुम्हाला बरोबर 6व्या दिवशी तुम्हाला डोळ्याने सगळं हिरवगार दिसतं.
राम राम.
राम राम.
तुमचं संपूर्ण परिचय द्या.
अशोक वाळू गांगुर्डे, राहणार मातोरी,
तालुका,
तालुका जिल्हा नाशिक.
आता इथं आपण बघू शकतो टोमॅटोचा प्लॉट आहे, बरोबर ना?
येस.
किती क्षेत्र आहे सर हे?
हे 1.25 एकर आहे.
1.25 एकर आहे.
हो.
किती दिवसाचा प्लॉट झाला?
हा 3 महिन्याचा प्लॉट झाला.
3 महिन्याचा प्लॉट झालाय का?
येस.
आणि शेती किती वर्षापासून करता आपण?
शेती मला 20 वर्ष झाले.
म्हणजे प्रमुख व्यवसाय शेतीचे?
हो हो, शेतीच करतो मी.
अच्छा, टोटल शेती किती आहे आपल्याला?
टोटल इथं 4 एकर आहे.
4 एकर आहे. आता हा प्लॉट बघतोय आपण, हा वाट्यानी केलेला आहे आपण, बरोबर ना?
हो बरोबर बरोबर.
तर इथं जर बघितलं तर असं वाटतं हा प्लॉट आत्ताशी चालू झालेला आहे,
अहो, मी सांगतो काय, मी ही गोष्ट कोणालाही सांग, जे येईल ते पाहिल, हे माझं तत्व. आपण कशाला कोणाला सांगा तुम्ही या बघा, बरोबर येता.
म्हणजे डायरेक्ट नजरच लागल्यासारखं प्लॉट आहे.
मी सांगतो काय.
आता हा प्लॉट बघतोय आपण, हा वाट्यानी केलेला आहे आपण, बरोबर ना?
हो बरोबर बरोबर.
आता मला सांगा, अगोदर या प्लॉटला समस्या काय काय होती?
या प्लॉटला किती औषधाचा पिवळेपणा असा असा स्प्रे केला की असा यायचा. जसं मी आपलं प्रोडक्ट ऑर्गॅनिक वापरायला लागलो कार्बन, तसं मला शेंडा चालू, फळ लागल्याच्या नंतर शेंडा काही स्टॉप झाला नाही, शेंडा चालत राहिला, फळ फुगत राहिलं.
कार्बन.
म्हणजे फळ फुगायला काही वेगळं काही द्यायची गरज पडली नाही. आपाप शेंडा चालला म्हणजे फळ फुगत चाललं. आजही तुम्ही पाहता 3 महिन्याचा प्लॉट झाला, 9 ते 10 कुडे झाले, 800 कॅरेट गेले माझे. आणि अजूनही पण तुम्ही माल बघा, याच्यावर कमीत कमी अजून 800 कॅरेट जायला पाहिजे, 1000 कॅरेट जायला पाहिजे. म्हणजे दरवर्षी आपलं 2000चं टार्गेटच त्या कंप्लीट होणार. म्हणजे 8000 काडी लावायचं त्यावेळेस 2000 कॅरेट जायचे, यावर्षी 6400 काडी लावली तेव्हाही 2000 जाणार, फक्त ह्या प्रोडक्टमुळं.
या प्रोडक्टमुळं.
येस,
मला सांगा, आजपर्यंत 20 वर्षापासून शेती करता म्हणजे खूप दांडगा अनुभव आहे तुम्हाला.
चांगलं आहे, चांगलं आहे.
काय फरक आहे इतर प्रोडक्ट आणि ऑर्गॅनिक कार्बन मध्ये?
इतर प्रोडक्ट देऊनही पण आपण मेहनत वाया जाते असं म्हणा, पैसे खूप वाया जातात त्याच्यामध्ये. आपण करतो पण तेवढ्यापुरतं तेवढं समाधान, त्याचं फारसं समाधान नाही मिळत त्याच्यापासून.
आता इथं जर बघितलं तर हा प्लॉटची वाढ पहा ना बाबा, हे फळ आहे का काय लागलेले एवढे?
पण नाही, याच्या अगोदर नाही.
अगोदर असे रिझल्ट मिळायचे का आपल्याला?
याच्या अगोदर फळ लागलं की शेंडा स्टॉप, जेवढं आहे तेवढं फळ काढायचं आणि शेंडा चालवायला खूप ताकद लावायला लागायची, खर्च खूप व्हायचा. आता खर्च मुबलक आणि शेंडा आपोआप चालला.
कसं कसं ऍप्लिकेशन केलंय आपण?
हे आपण 15-15 दिवसाला ग्रीन लाईफ, ऑर्गॅनिक कार्बन आणि युनिटी 500 कंपल्सरी.
हा हा, कंपल्सरी. आतापर्यंत कार्बन किती गेला सर या प्लॉटला?
4 लिटर.
4 लिटर. अच्छा, आणि ग्रीन लाईफची काय बॅग आहे का बेसल डोसची?
हो, बॅग आहे.
पावडर पाणी होतं का तिचं?
हो, पावडर फॉर्ममध्ये. हो हो, पाणी होतं. गूळ त्याच्यामध्ये 1 किलो घ्यायचा, रात्रभर मुरवायचा आणि सकाळी ड्रिप ॲप्लिकेशनने द्यायचं.
अच्छा, मिळतं का 4 किलोचे रिझल्ट?
एकच नंबर आहे.
शेतकरी तर 50-50 किलोचे खत वापरतात तरी रिझल्ट मिळत नाही.
नाही नाही, पैसे व्यर्थ जातात त्यांनी पण, आणि आपला वेळ जातो आणि आपल्या पिकाला पाहिजे तसं काही जे हवंय त्याला ते मिळत नाही.
म्हणजे 4 किलोची बॅग वापरल्यावर 50 किलोची बॅगची गरज नाही, एवढी पॉवरफुल बॅग.
गरजच नाही, अजिबात नाही. हो, एवढी पॉवरफुल. मी स्वतः वापरलं ना.
आणि युनिटी पण दिलं होतं ना आपण, ते झाडाला काय एनर्जी प्रोव्हाइड करतं का?
हो, युनिटी त्याच्याबरोबर दिलं होतं. एनर्जी पॉवर करतं, बरोबर.
आता इथं जर बघितलं तर एवढ्या दिवसात जर म्हटलं तर शेतकऱ्यांचा प्लॉट पूर्ण करपून जातो, बरोबर ना? किंवा स्टॉप होऊन जातो.
हो. झालेच, होतयच. आता हे आज आणि हे बघा वरती गिलक्या आंतरपीक आहे.
बरोबर आहे.
मला गिलक्याचं कमीत कमी 1.5-2 लाखाचं उत्पन्न दरवर्षी होतंयच. या वर्षी मला जास्त अपेक्षा आहे हे तुमचं अमृत मिळाल्यामुळं.
म्हणजे अमृतच आहे एका प्रकारचं.
हो, नंतर मला अजून अपेक्षा माझी यावर्षी जास्त आहे. यांनी कळी चालते, शेंडा चालणं म्हणजे प्रत्येक पेऱ्यातून फळ खायला येतं.
म्हणजे तुम्ही समाधानी का आज एकदम?
खूप खूप समाधानी मी याच्यामुळं, आणि अजूनही वापरणार मी, वापरणार म्हणजे आहेच ते घेतलंच.
म्हणजे सहज तुम्ही युट्यूबला व्हिडिओज बघितले ते बा.
बघितला.
आणि समजा जर तुम्हाला हे सुपर ऑर्गॅनिक कार्बन समजा हे तंत्रज्ञान जर भेटलं नसतं तर आज काय कंडिशन असते प्लॉटची?
तर आजची कंडिशन अजून 15 दिवसामध्ये आपलं तारबांबू आवरणं म्हणा म्हणजे लगेच हो, जगाचं जे झालं ते आपलंही झालं असतं, पण आज जगाच्या दोन पावलं आपण पुढे असं मला वाटतंय.
उरकून घेतला असतं बा. म्हणजे आज तुम्ही एकदम समाधानी आहे.
समाधानी, खूप समाधानी या प्रोडक्टमुळे.
का मी म्हणतोय म्हणून?
नाही, अजिबात नाही, 100% समाधानी आणि छान.
काय सांगाल इतर शेतकऱ्यांना?
इतर शेतकऱ्यांना हेच सांगेल का जसं मी वापरलं तसं तुम्ही एकदा वापरून बघा. जसं मी यूट्यूबला बघितलं तसं तुम्ही बघितलंच आता माझा व्हिडिओ, आणि तुम्ही वापरून बघा हे प्रोडक्ट.
आता पहिला तोडा कधी झाला होता? किती दिवसाचा प्लॉट असताना तरी?
पहिला तोडा 70व्या दिवशी.
70 दिवशी.
हो.
किती जाळ्या निघाल्या त्या पहिल्या तोड्यात?
पहिल्या प्लॉटला 10 जाळी निघाली.
10.
हो, हाताळायला.
अच्छा. आणि आतापर्यंत किती जाळ्या निघाल्या टोटल?
आतापर्यंत 800 कॅरेट गेले आमचे.
800 कॅरेट गेले.
हो, सरासरी.
आणि सरासरी रेट काय भेटला?
रेट आम्हाला 350 पासून खाली 350, 370, 250, 225, 200.
म्हणजे सरासरी 300 रुपये रेट भेटलेला आहे.
सरासरी. हा, बरोबर.
बरोबर ना? म्हणजे 8 तारीख म्हणजे आतापर्यंत 2.5 लाख रुपये झालेले जवळपास.
हा, 2-2.5 लाख.
बरोबर ना?
हो.
किती क्षेत्र आहे?
ते 1.25 एकर आहे.
1.25 एकर मध्ये. आता अजून काय वाटतं किती कॅरेट निघतील अजून?
अजून 1800 कॅरेट निघायला पाहिजे.
म्हणजे प्लॉटनी थकवलेच या वर्षी.
हो, मग अहो आम्ही सारखे उभे, आम्ही
हे बांधलं का बरं नाही?
बांधलं आता, बांधून आता बांधायचंच काम चाललंय.
म्हणजे या वेळेमध्ये तुम्ही बांधू राहिले, शेंडच थांबे ना.
बांधू राहिलो, शेंडाच थांबे ना, बांधायचीच पाळी आली त्याला. हे बघा खाली पडलं एकदम.
हे बघा ना, आपण बघू शकतो.
आता हे चालू फळ आहे एकदम चांगलं आहे.
म्हणजे आता प्रॉब्लेम फक्त समस्या एकाच गोष्टीची, बांधायची, तेवढा ताप आहे.
बांधायची, तेवढा ताप आहे.
बरोबर ना?
बरोबर.
आता मला सांगा टोमॅटो चव कशी हो टोमॅटोची?
टोमॅटोची एकदम गोड चव आहे, साखरेसारखी. आता तुम्ही खाल्लं, आम्ही खातोच आहे, आम्ही रोज आहे, तुम्ही नवीन आहे, तुम्ही खाल्लं, आमच्यापेक्षा तुम्ही चव सांगू शकता कशी.
बरोबर आहे. हो, चव एक नंबर होती, एकदम गोड, असं म्हणजे चर्रेने मारली जिभेला.
नाही, खूप चांगली चव आहे,
म्हणजे क्वालिटी पण वाढलेली आहे.
क्वालिटी वाढली.
काय वाटतं हे तंत्रज्ञान वापरल्यानंतर शेती सोपी होईल का?
होईल ना, होईल ना. कमी खर्चामध्ये शेतकरी वाचल, नुसतंच खर्च करूनही उपयोग नाही आहे.
किती? हा, किती दिवसाला तोडा होतो? रोज चौथ्या दिवशी तोडा होतो का?
चौथ्या दिवशी, तिसऱ्या ते चौथ्या दिवशी. म्हणजे मध्ये तर आता आम्ही 3-4 तोडे रोजच तोडतो.
अच्छा. <laughs>
आता उगेच थोडी बाजार इकडं तिकडं थोडी रिवर्स आहे म्हणून, नाही तर एवढ्या याला आतापर्यंत बोलायचंच नाही.
हा.
पैसे आपल्याला म्हणजे खूपच अजून याच्या डबलीना पैसे झाले असते.
हो ना. आता मला सांगा पाऊस रोज चालू आहे का?
रोज चालू आहे. कालही आला होता, आज नाही आला.
मग पावसात तर समस्या यायला पाहिजे, पण तुमच्या प्लॉटवर काही दिसत नाहीये.
यायला पाहिजे. नाही, अजून तरी काहीच नाही. आणि
जे रासायनिक वरचे प्लॉट स्टॉप झाले का सर्व?
स्टॉप झाले, स्टॉप झाले.
तुमच्या बरोबरीने ज्यांनी लागवड केली होती त्यांची काय कंडिशन आहे आज?
आणि त्यांचं आता त्यांनी जर हे दिलं असेल तर ते वाचले असतील.
<laughs>
त्यांनी जर नसेल दिलं तर मग ते आवरलं असेल त्यांचं.
म्हणजे अमृतच आहे एका प्रकारचं.
अमृताचे खूप चांगले रिझल्ट आहे याचे आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरावं असं मी म्हणतो त्यांना.
म्हणजे 20 वर्षापासून तुम्ही शेती करताय, बरोबर ना?
जवळजवळ 20 वर्ष.
20 वर्षात जे रिझल्ट मिळाले नाही तुम्हाला ते आज
हो, ते रिझल्ट यांनी मिळाले. बरोबर आहे.
यांनी मिळाले.
बरोबर आहे. आणि बरोबर 5-6व्या दिवशी प्लॉट लगेच रंगत दाखवतो.
हा ना?
हो, लगेच हिरवा प्लॉट दाखवतो. नवीन शेंडा पण म्हणजे आज लाकूड जरी असलं, लाकडातून ते हे फोडतं त्याला, लाकडातून डिशी काढित, एवढा फरक आहे याचा.
<laughs> हा ना?
म्हणजे खाली जरी आपलं झाड करपला असेल, गेरवा आला असेल, सुकले असतील पानं, पण ते जर दिल्यावर तिथून वरचा जो शेंडा आहे ना त्याच्यातून लगेच फोडून काढित त्याला, नवीन डिशा काढित आहे, नवीन डिशी काढित आहे.
हम्म. खरंय.
सगळ्यात महत्वाचं.
म्हणजे आज जर बघितलं तर केमिकल मध्ये गेरवासाठी वेगळे, मुळीसाठी वेगळे, फुटव्यासाठी वेगळे, तसं इकडं ऑलराऊंडर.
बरोबर बरोबर बरोबर. ऑलराऊंडर, एकच वादन, ऑर्गॅनिक दादा.
एकच वाद आणि ऑर्गॅनिक दादा, म्हणजे एकदम भारी.
दादा एकदम भारी.
आणि
ज्यांनी कोणी नसेल ना वापरेल त्यांनी एकदा वापरा.
100% समाधानी राहाल तुम्ही.
हो.
आणि मला सांगा, रासायनिकवर आज काय काय समस्या आहे?
रासायनिक वापरू नये, पण मग आपल्याला ह्या आयुष्यामध्ये आपण काय म्हणतो त्याला, केस पांढरे होणं, चिडचिड होणं, अनेक आपल्या शरीराला कमी वयामध्ये व्याधी लागल्या.
हम्म. म्हणजे पिकाला तर नुकसान होतच आहे,
बीपी शुगर हे कशामुळे झालं? आपण पूर्वीचे लोक शेणखतावर सगळं काढीत होते.
रासायनिक मुळे झाले. बरोबर आहे.
शेणखत टाकलं की त्याच्यानंतर काही नाही, मारलं तर मारलं, तुमचं चुना मरतो नाही ते नाही, बागायला सुद्धा.
हम्म.
टोमॅटोला तर बोलायचंच नाही, पण 8 दिवसा 15 दिवसातून एखादा स्प्रे टाकायचे. पण आता दिवस जाऊन नाही देते तर लगेच स्प्रे, दिवस गेला स्प्रे. म्हणजे ते सगळं आपल्या ह्या रासायनिकमुळेच झाला आपल्याला हा त्रास.
म्हणजे हे तंत्रज्ञान वापरल्यानंतर पुन्हा जुन्यासारखे दिवस येणार का?
जुन्यासारखे दिवस येणार असं मला तर 100% असंच वाटतंय, जुन्यासारखे दिवस येणार.
खर्च कमी होणार.
दुसरं काही वापरायचं नाही. आपलं 15-15 दिवसांनी हे ॲप्लिकेशन किंवा 10-10 दिवसांनी हे ॲप्लिकेशन वापरून आणि स्प्रे असतील, अळी नागाळी तर काही भुरी करपा हे जर वापरलं तर चांगलं आहे ना, प्रश्नच नाही.
हम्म. हो ना. तुम्ही एकदम समाधानी आहे.
हो, समाधानी.
चालेल चालेल, खूप छान माहिती दिली. पुन्हा एकदा आपलं नाव सांगा.
अशोक वाळू गांगुर्डे, राहणार मातुरी, तालुका जिल्हा नाशिक.
हा. अच्छा, मोबाईल नंबर सांगा.
9657537192.
चालेल, छान माहिती दिली, खूप धन्यवाद. राम राम.
राम राम.